नमस्कार, Aparna's lifestyle and cooking recipes तुमचं स्वागत आहे. तर मंडळी, तुमची अशी काही इच्छा आहे का की जी पूर्ण व्हावी असं तुम्हाला वाटते? तसं तर माणसाच्या इच्छांना अंत नाही, पण तरीही अशी एखादी इच्छा असते की ती पूर्ण करण्यासाठी आपण प्रामाणिक प्रयत्न हे करत असतो, पण तरी देखील ती इच्छा पूर्ण होण्याचे काही योग जुळून येत नाहीत. पण असाच एक शुभ योग जुळून आलेला आहे, तो म्हणजे बावीस तारखेला अर्थात बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी. या दिवशी गुरुपुष्यामृत योग गुरुपुष्यामृत योगाचे वैशिष्ट्य आहे की या दिवशी जर तुम्ही काही खास उपाय केले तर तुमची इच्छापूर्ती ही नक्कीच होऊ शकते असे ज्योतिषशास्त्र सांगते. तर हे उपाय कोणते आहेत, त्याचबरोबर गुरुपुष्यामृत योगावरच हे उपाय का केले जातात आणि या योगाचे खास असं काय वैशिष्ट्य आहे, तसेच सगळ्यात महत्त्वाचे हे उपाय कसे करावेत, ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि जर अजून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. तर मंडळी, बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी गुरुपुष्यामृत योग सकाळी सात वाजून पाच मिनिटांपासून सुरू होणार आहे, तर संध्याकाळी चार वाजून चौवेचाळीस मिनिटांपर्यंत तो असेल. म्हणजे तुम्हाला हे जे उपाय करायचे आहेत ते तुम्ही या वेळेतच करायचे आहेत. गुरुपुष्यामृत योगावर केलेले हे उपाय अत्यंत चांगले परिणाम हे दाखवतात असा अनेकांचा अनुभव आहे. या दिवशी बंद पडलेली कामं सुरू करणं, नवीन कामे करणे, तसेच ज्या काही आपण शुभ गोष्टी असतो त्याची सुरुवात करणं या दिवशी हे सर्व कार्यही केली जातात. त्याचबरोबर इच्छापूर्तीसाठी केलेले उपाय मनुष्याच्या जीवनात चमत्कार हे घडवत असतात. फक्त त्या उपायांवर श्रद्धा भक्ती ही हवी. आता ज्या गुरुवारी पुष्य नक्षत्र येते त्या दिवशी गुरुपुष्यामृत योग हा होत असतो. त्या दिवशी शुभ काम करणे, धार्मिक कार्य करणे, तसंच देवांची उपासना आराधना करणे हे शुभ मानलं जातं आणि त्यात पुष्य नक्षत्र आले तर दुग्ध शर्करा योगच येतो व त्यामुळे गुरुपुष्यामृत योग हा खास मानला जातो आणि अद्भुत फळांची प्राप्ती या दिवशी होत असते. या दिवशी विद्वान लोक माता लक्ष्मीची पूजा करण्यासाठी खास उपाय आपल्याला सांगताना आढळतात, कारण या दिवशी माता लक्ष्मीचे आशीर्वाद अनेक पटींनी आपल्याला मिळत असतात व आपली प्रगतीची नवीन द्वारं ही उघडत असतात. तुम्ही जर गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी असे काही खास उपाय केले तर त्याचा नक्कीच लाभ आपल्याला होत असतो. त्याचप्रमाणे या दिवशी कुलदेवतेची सेवा करण्यालाही अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्यामुळे सुद्धा जीवनातील सर्व समस्या या दूर होतात.
थोडक्यात काय तर हा गुरुपुष्यामृत योग पूजा, मंत्र, ध्यानधारणा, जप यासाठी उत्तम दिवस मानला जातो. पुष्य नक्षत्र म्हणजे काय आणि आर्थिक समस्या दूर करणारा तो उपाय कोणता हे आपण आता पाहूयात. कारण पूर्ण पार्श्वभूमी कळल्याशिवाय उपायांचे महत्त्वही कळणार नाही आणि या उपायाने नेमकं काय घडेल हेही समजणं तेवढंच महत्त्वाचं आहे. पुष्पाचे आधीचे तिष्य असे होते, याचा अर्थ आहे शुभ, सुंदर, सुखसंपदा देणारा. विद्वानांच्या मते हे नक्षत्र शुभ व कल्याणकारी आहे. या नक्षत्राचे शुभ चिन्ह गाय हे आहे. असं का तर विद्वानांच्या मते गायीचे दूध संपूर्ण जगाला अमृततुल्य असते. संपूर्ण जगाचे पोषण करणाऱ्या ज्याप्रमाणे गायीपासून मिळालेल्या दुधाने संपूर्ण जगाचे पालनपोषण होते, सर्व जगाला लाभ हा मिळतो, त्याचप्रमाणे हे पुष्य नक्षत्र मनुष्याला लाभ हे प्रदान करते. या नक्षत्रामध्ये तीन तारका या दिसतात आणि त्या बाणांप्रमाणे आढळतात. तर आता उपाय कोणते तर पुष्य नक्षत्राचा स्वामी ग्रह शनी आहे. पुष्य नक्षत्र असताना तुम्हाला महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी काही खास असे उपाय हे करावे लागतात व त्यामुळे पैशांसंबंधित काही समस्या असतील तर त्याही तुमच्या दूर होतात. लक्ष्मीनारायणाची पूजा यामध्ये आपल्याला विशिष्ट फळ देणारी मानली जाते. त्याचप्रमाणे एकशे आठ वेळा आपण लक्ष्मी मातेचे जे मंत्र असतात प्रभावी त्यांचाही जप आपण करू शकतो. त्यामध्ये ओम श्री दारिद्र्यम विनाशने धनधान्य समृद्धी देही देही नमः या मंत्राचा जाप तुम्ही कमळगट्ट्याच्या माळेने आवर्जून करावा. शुभ योगात या मंत्रांचा जप केल्यास संपत्तीचे अनेक योग आपल्याला प्राप्त होतात. या दिवशी घराच्या बाहेर स्वस्तिक चिन्हही आपण नक्की काढावं. जर घरात दक्षिणावर्ती शंख असेल तर त्याचीही पूजा या दिवशी प्रभावी मानली जाते, कारण या शंखाला माता लक्ष्मीची व भगवान श्री विष्णूंचा आशीर्वाद हा प्राप्त झालेला आहे. असं केल्याने अडकलेले पैसे हे लवकर मिळत असतात. जर तुमचा व्यवसाय असेल किंवा नोकरी असेल त्यात जर तुम्हाला यश मिळत नसेल तर या दिवशी म्हणजेच गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी पारद लक्ष्मीची पूजाही केली जाते. याने व्यवसायाला गती मिळते व आर्थिक संकटही दूर होतात. त्याचप्रमाणे जर तुम्हाला नोकरीमध्ये प्रगती व्हावी असं वाटत असेल तर पारद लक्ष्मीची पूजाही दररोज करावी. पारद लक्ष्मीप्रमाणेच तुम्ही एकाक्षी नारळाचा देखील उपाय हा करू शकतात. या दिवशी एकाक्षी नारळ जर तुम्हाला मिळाले तर त्याची नक्कीच तुम्ही विधिवत पूजाही करावी, कारण एकाक्षी नारळाला देवी लक्ष्मीचंच रूप मानलं जाते. या नारळाची विधिवत पूजा केल्याने घरात आणि व्यवसायात कधीही आर्थिक अडचणही येत नाही, धनधान्याची वाढ होते. त्याचप्रमाणे व्यवसाय असो वा नोकरी असो, गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी लक्ष्मीनारायणाची पूजा जर आपण केली तर त्याचा नक्कीच आपल्याला चांगली फळंही प्राप्त होतात. एखाद्या विशिष्ट हेतूने म्हणजेच व्यवसायासाठी किंवा नोकरीमध्ये प्रमोशनसाठी असं काही तुम्हाला तुमचा साध्य हेतू असेल तर तुम्ही देवघरातील पारदलक्ष्मीची पूजाही आवर्जून करावी. आणि जर तुमच्याकडे पारदलक्ष्मीची मूर्ती नसेल तर जी कोणती मूर्ती तुमच्याकडे असेल किंवा फोटो असेल त्याचीही पूजा तुम्ही या दिवशी नक्कीच करावी. पूजा नेमकी कशी करावी तर हळदी कुंकू अक्षदा फुले ही अर्पण करावीत, तसेच नैवेद्य अर्पण करावा व मनोभावे आरती करावी. मनात साधा सोपा भाव असावा व स्वच्छ मनाने देवीजवळ आपली समस्याही आपण मांडावी. आणि जर एकाक्षी नारळ तुम्हाला मिळाले तर त्याचीही पूजा तुम्ही आवर्जून करा. आणि पूजेत काही स्तोत्र नक्की म्हणायचे आहेत, जसं की कनकधारा स्तोत्र किंवा लक्ष्मी स्तोत्र, श्री सुक्ताचे पठणही तुम्ही या दिवशी करू शकता. त्याचप्रमाणे महालक्ष्मी अष्टकही तुम्ही म्हणू शकतात. यापैकी कुठलंही स्तोत्र म्हटलं तरी चालेल. या सर्व गोष्टी तुम्ही सायंकाळी लक्ष्मी येण्याच्या वेळी दिवा लावून प्रसन्न वातावरणात ही पूजा करावी. त्याने शत्रूंपासून देखील मुक्तीही मिळत असते आणि वैभवाची प्राप्ती होते. तुम्ही जर कायम ही स्तोत्र पठण केले तर त्याचा बराचसा लाभ आपल्याला मिळत असतो. आणि एक महत्त्वाची गोष्ट, या दिवशी आपल्या ऐपतीप्रमाणे थोडं तरी सोनं आपण खरेदी करावं, ते लाभदायी ठरतं. त्याचप्रमाणे परिस्थिती नसेल तर तशी परिस्थिती लवकर येवो यासाठी देखील तुम्ही माता लक्ष्मीची मनोभावे पूजाही करावी. मंडळी, हा उपाय तुम्ही नक्कीच गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी करावा. हा योग विशेष आहे, खास आहे, म्हणूनच या दिवशी सात्विकतेला महत्त्व द्यावे. त्यामुळे आपण जी पूजा करतो तिला बळ प्राप्त होते. भगवान शिव व त्यांचे पुत्र श्री गणेश यांची देखील या दिवशी मनोभावे पूजा केली जाते. या दिवशी जर मंदिरात जाऊन तुम्हाला साफसफाई जर करता आली त्याचे पुण्यही कैक पटींनी जास्त हे आपल्याला मिळत असते आणि अशुभ ग्रहांची शांती देखील होत असते. शुभ संकेत आपल्याला प्राप्त होतात, कामात येणारे अडथळेही दूर होतात. त्याचप्रमाणे मनशांतीही लाभते. या दिवशी पिवळ्या वस्तूंचे दान तुम्ही करावे व सायंकाळी पिंपळाच्या झाडाला पाणी घालावे. जर कुंडलीत गुरुदोष असेल तर ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करून श्री हरी विष्णू व माता लक्ष्मींचे ध्यान हे करावे. श्री हरी विष्णूंचे विष्णू सहस्त्रनामाचे पठणही तुम्ही या दिवशी करू शकतात. त्याचप्रमाणे केसर व चण्याच्या डाळीचं सेवनही करावे. मस्तकावर केशरी टिळा लावावा. लक्षात ठेवा, या दिवशी कुणालाही उधार देऊ नये किंवा घेऊ नये. असंही म्हटलं जातं की कुंडलीत जर गुरुची स्थिती चांगली नसेल तर आर्थिक अडचणींचा सामना हा करावा लागतो आणि या विशेष दिवशी जर सेवा केली तर त्याचे फळही तुम्हाला कैक पटींनी मिळत असते. तुमची गुरुची स्थितीही मजबूत होत असते. यापैकी कुठलीही सेवा तुम्ही करू शकतात. वर सांगितल्याप्रमाणे मंदिराची साफसफाई असो वा माता लक्ष्मी व श्रीहरींची पूजा असो, कुठलीही सेवा तुम्ही नक्कीच करा. प्रमाणे या दिवशी लाल गाईला गूळ व पोळीही खाऊ घालावी. या शुभ दिनी असे उपाय केल्याने आर्थिक अडचणी या दूर होतात. तसेच या दिवशी या शुभ संयोगांवर धनधान्य वृद्धीसाठी श्रीयंत्राची स्थापनाही आपण आवर्जून करायची आहे. याने देखील चांगले परिणाम हे पाहायला मिळतात. वास्तुशास्त्राप्रमाणे या दिवशी लक्ष्मी स्तोत्र, कनकधारा स्तोत्र यांचे वाचन कल्याणकारी ठरते किंवा तुम्ही श्रवण जरी केले तरी पुण्याची प्राप्तीही होते. घरात कुठलीच कमतरताही राहत नाही. सकारात्मकता वाढीस लागण्यास मदत होते. त्याचप्रमाणे कुटुंबातील सदस्यांमध्ये एकमेकांमधील प्रेम हे वृद्धिंगत होते. तर यापैकी तुम्हाला जेही जमेल तो उपाय तुम्ही नक्कीच करावा. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ, आजची माहिती कमेंट करून नक्की सांगा आणि Aparna's lifestyle and cooking recipes या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि तुमचे काही सजेशन्स असतील तर तेही तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.